श्री गुरुदेवदत्त पांडवाची स्वर्ग यात्रा महाभारताचे युद्ध संपल्यानंतर पांडवाने छत्तीस वर्ष हस्तिनागपूरवरती राज्य केले जेव्हा पांडवाचे राज्य चालू होते तेव्हा भगवान श्रीकृष्ण आणि बलरामाने त्यांच्या शरीराचा त्याग केला होता हे सगळं पाहून पांडव आणि द्रौपदीने शारी शरीरसहित स्वर्गात जाण्याचा निर्णय घेतला पाच पांडव आणि द्रौपदी स्वर्गात जाण्यासाठी निघाले पण ते कधीही स्वर्गात पोहोचू शकले नाही पाच पांडवांमध्ये युद्धिष्टच स्वर्गाच्या रस्त्यावर चालले सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्यांनी तिथे गेल्यावरती पाहिले की दुर्योधनाने इतकी पापे करून ही स्वर्गात पोहोचलेला होता त्याला प्रश्न पडला की पांडव नेहमी धर्माच्या रस्त्यावरती चालले तरीही स्वर्ग त्याच्या नशिबात का आला नाही आणि पांडवामध्ये फक्त युधिष्ठरालाच स्वर्ग का मिळाला अठरा दिवस चाललेले महाभारताचे युद्ध दुर्योधनाच्या मृत्यूनंतर संपले हे युद्ध इतिहासातील सगळ्यात मोठ्या युद्धाच्या रूपामध्ये ओळखले जाते या युद्धानंतर आपल्या मुलाला गमावणारे धृतराष्ट्र आणि गंधारीला राजमहालातील जीवन नकोसे झाले त्या त्यामुळे त्यांनी राजमहाल सोडला आणि ते जंगलात जाऊन राहू लागले इकडे हळूहळू भगवान श्रीकृष्णाचा या दुष्वंश संपला त्यामुळे श्रीकृष्णाच्या पायामध्ये एक बाण लागल्याचे निमित्त होऊन श्रीकृष्णसुद्धा आपली लीला संपून निघून गेले पांडव त्यावेळी हो हस्तिनापुरात राज्य करत होते छत्तीस वर्ष राज्य चालल्यानंतर पांडवांना या गोष्टीची जाणीव होऊ लागली की पृथ्वीवर त्यांचं कार्य आता संपलं आहे आता आपल्याला पृथ्वी लोक सोडण्याची वेळ आली आहे त्यानंतर पांडवांनी अभिमन्यूला मुलगा परीक्षेतला हस्तिनापुराचा नवा राजा म्हणून घोषित केले महर्षी वेद व्यासांची आज्ञा घेऊन पांडव द्रौपदीला बरोबर घेऊन स्वर्गाच्या यात्रेला निघाले स्वर्गाच्या यात्रेदरम्यान दरम्यान अर्जुनाने मोहापोट मोहापोटी धनुष्य आणि बांधणांना सोडत नव्हतं यात्रेदरम्यान पाचही पांडव कितीतरी नद्या डोंगर आणि समुद्राची यात्रा कर करत लाल सागराजवळ पोहोचले तेव्हा तिथे अग्निदेव प्रगट झाले आणि त्यांनी अर्जुनाला धनुष्य आणि तर्कश बाण दिल्यानंतर पांडव त्यांच्या मार्गावर पुढे निघाले कुत्रा सुद्धा त्यांच्याबरोबर पुढे निघाला जेव्हा पांडवाने कुत्र्याविषयी विचारलं तेव्हा युधिष्ठर म्हणाले कुत्रा त्यांच्यासोबत प्रामाणिक आहे म्हणून तो त्यांच्याबरोबर जात आहे त्यानंतर पांडवांनी पृथ्वीची परिक्रमा पूर्ण करण्याच्या इच्छेने उत्तर दिशेकडून सुरुवात केली उत्तर दिशेपासून पृथ्वीची परिक्रमा केल्यानंतर केदारनाथमध्ये पांडवांना भगवान शिवानी दर्शन दिले आणि स्वर्गाचा रस्ता सांगितला रस्त्यामध्ये पुढे चालताना पांडवानी वाळूच्या समुद्राला पार केल्यानंतर समोर पार पर्वताचे दर्शन घेतले पुढे गेल्यानंतर बद्रीनाथ जवळ सरस्वती नदी पार करणे द्रौपदीला अवघड होते आणि त्यामुळे भीमाने एक मोठा दगड नदीच्या मधोमध टाकला ज्याच्यावर चालून द्रौपदीने सरस्वती नदी पार केली असं म्हटलं जातं की माना गावामध्ये सरस्वती नदीच्या सुरुवातीला आजही तो दगड अस्तित्वात आहे ज्याला आता भीम पूल या नावाने ओळखले जाते थोडे दूर दूरपर्यंत चालल्यानंतर वर चढणे कठीण जात होते त्यावेळी द्रौपदी म्हणाली की मी प्रत्येक वेळेस सर्वात पुढे जाऊन अगोदर सर्व बघत असते म्हणून यावेळेस देखील मी पुढे जाऊन मार्ग बघते ती पुढे जाते आणि तेवढ्यात तिचा दगडावरून हात सुटून ती पडते हे पाहून भीमाने युधिष्ठरला विचारले की द्रौपदी आजपर्यंत कोणतेही पाप केले नाही तरीही तिच्याबरोबर असं का झालं तेव्हा युधिष्ठर भीमाला म्हणाले द्रौपदी पाच भांडवापैकी अर्जुनावर जास्त प्रेम करत होती त्यामुळे ती स्वर्गात पोहोचण्याआधीच खाली पडली एवढे बोलून युधिष्ठिराने द्रौपदीकडे न पाहता त्याची यात्रा चालू केली असे म्हणतात की स्वर्गाच्या यात्रेदरम्यान द्रो द्रौपदी भीमाचा आधार घेऊन चालू लागली पण द्रौपदी जास्त दूरपर्यंत जाऊ शकली नाही ती खाली पडू लागली तेव्हा भीमाने तिला आधार दिला त्यावेळी द्रौपदी भीमाला म्हणाली सगळ्याच भावामध्ये भीमाने माझ्यावर सगळ्यात जास्त प्रेम केले आणि मला पुढच्या जन्मामध्ये परत भीमाची पत्नी होण्याची इच्छा आहे त्यानंतर थोडे पुढे गेल्यावर नुकूलला एके ठिकाणी खूप सुंदर फुले दिसली ती फुले घेण्याच्या त्या त्याला मोह झाला त्याने आपल्या भावाने ते सांगितले तेव्हा ते, ते म्हणाले की तुला दृष्टभ्रम होत आहे तेथे ते फुले नसून खूप मोठी दरड आहे पण नकुलने आपल्या भावांचे न ऐकता त्या फुलाकडे झेप घेतली जसा तो फुलाकडे जाऊ लागला तसा तो खाली पडला तो सुद्धा त्याची यात्रा पूर्ण करू शकला नाही तेव्हा भीमाने कारण विचारले तेव्हा युधिष्ठर म्हणाले नकुलला त्यांच्या सुंदर असण्यावरती खूप गर्व होता या कारणामुळे तो सुद्धा स्वर्गात पोहोचू शकला नाही थोडे अंतर पुढे गेल्यानंतर सहदेवाला असे जाणवले की नकुल त्याला आवाज देत आहे तेव्हा त्याने आपल्या भावा भावांना सांगितले की नकुलचा मृत्यू झाला नसून तो इथेच आहे पण त्याचे भाऊ मात्र हे मा मानायला तयार नव्हते युधिष्ठरनं त्याला हे पटवण्याचा प्रयत्न केला तेव्हा तो सहदेव म्हणतो की तसेच आम्ही तुमचे सक्के भाऊ नाहीत आम्ही तुमचे चुलत भाऊ आहोत त्यांच्यामुळे तुम्ही आमच्याशी प्रेम करत नाही असे म्हणत नकुल नकुल म्हणून म्हणून तो पळू लागला आणि तो देखील खाली पडला तेव्हा भीमने युधिष्ठरला सहदेवाच्या पापाविषयी विचारले तेव्हा युधिष्ठर म्हणाले सहदेवाला आपल्या वृत्ततेवर घमंड होती त्यामुळे तो कोणालाही त्याच्या बरोबरीचे समजत नसे त्यामुळे सहदेवाची ही दशा झाली थोडं पुढं गेल्यानंतर पुढचा रस्ता दिसेनासा झाला तेव्हा अर्जुन म्हणाला की पुढचा मार्ग मी दाखवणार कारण ज्या प्रकारे युद्धामध्ये मी सर्वात पुढे राहून सर्वांचे नेतृत्व केले होते त्याच्या पद्धतीने येथे देखील मार्ग पुढे शोधून काढण्याची जबाबदारी माझी आहे अर्जुन अर्जुनाने तो रस्ता पार करण्यासाठी इच्छा अस्त्राचा उपयोग केला युधुष्ठर कुत्र आणि भीमाने तो रस्ता पार केला पण अर्जुन मात्र तो रस्ता पार करू शकला नाही अर्जुन सुद्धा खाली पडला त्याचं कारण सांगताना युधुष्ठर म्हणाले अर्जुनाला त्याच्या पराक्रम आणि युद्ध कौशल्यावर खूप गर्व होता आणि त्याने म्हटले होते की तो एका दिवसातच त्याच्या सगळ्या शत्रूंना संपून टाकेल पण असं झालं नाही आणि हेच कारण आहे की त्यामुळं आज अर्जुनाची अशी दशा झाली आहे सगळ्या भावांच्या पापाचा हिशोब देत युधिष्ठर तो कुत्रा आणि भाऊ भीमाबरोबर पुढे जात होते पुढे गेल्यानंतर खूप दलदलीचा रस्ता कुत्रा आणि युधिष्ठर बाहेर पडले मात्र भीमा त्यातून बाहेर पडू शकला नाही तो त्या दलदलामध्ये बुडाला तेव्हा भीमाने युधिष्ठरला विचारले तेव्हा युधिष्ठर म्हणाले तू खूप क्रोधी होतास आणि तुझ्या शक्तीचा खोटा दिखावा करत होतास हेच कारण आहे की तुझी अशी दशा झाली आहे त्यानंतर फक्त युधिष्ठर आणि तो कुत्रा शिल्लक राहिला त्याची यात्रा पूर्ण झाल्यानंतर दोघी स्वर्गाच्या दरवाजाजवळ पोचले तेव्हा त्यांना दरवाजावर धर्मराज भेटले देवराज इंद्रांना आपल्या समोर पाहून म्हणाले त्यांचे चारही चार भाऊ आणि द्रौपदी यात्रेच्या मध्येच खाली पडले त्यांना सुद्धा आपल्या बरो घे बरोबर घेऊन हो या त्यानंतर इंद्राने युधिष्ठरला सांगितले त्याचे भाऊ आणि द्रौपदी शरीर सोडून पह... पहिलेच येथे पोहोचले आहेत आणि युधिष्ठरला शरीराबरोबरच स्वर्गामध्ये जाण्याची संधी मिळाली आहे देवराज इंद्र युधिष्ठरला म्हणाले की तो कुत्रा त्यांच्यासोबत स्वर्गात जाऊ शकत नाही त्यावर युधिष्ठर इंद्राला म्हणाले की हा कुत्रा सुद्धा स्वर्गात जाणार खूप वेळ समजावून सांगितल्यानंतर सुद्धा जेव्हा युधिष्ठरने हे मान्य केले नाही तेव्हा कुत्र्याच्या रूपामध्ये तेथे उपस्थित असलेले यमराज त्यांच्या खऱ्या रूपामध्ये प्रगट झाले ज्या कुत्र्याला पूर्ण रस्ता भर युधिष्ठर प्रमाणिक समज समजत होते ते यमराज होते युधिष्ठरने पण आणि प्रमाणिकपणा पाहून यमराज खूप आनंदित झाले आणि त्यांना आशीर्वाद देऊन तिथून निघून गेले त्यानंतर इंद्र आणि युधिष्ठर रथामध्ये बसून स्वर्गाकडे निघाले जेव्हा युधिष्ठर स्वर्गात पोहोचले तेव्हा त्यांना खूप आश्चर्य वाटले की दुर्योधनसुद्धा अन्य देवांबरोबरच स्वर्गामध्ये दिव्यसिंहासनावरती बसले आहेत युधिष्ठरने तेव्हा इंद्राला त्यांचे कारण विचारले तेव्हा त्यांनी सांगितले की दुर्योधनाने भलेही आयुष्यभर खोटं आणि अधर्माची साथ दिली आहे पण अर्जुन आणि भीमा यासारख्या युद्धांना न घाबरता आपली हार समोर दिसत असून सुद्धा ज्या भाव बहादुरीने युद्ध केले होते त्याला तिने विरागती प्राप्त झाली होती त्या पराक्रमामुळेच त्याला आज हे स्थान मिळाले आहे युधिष्ठराने पाहिले की त्यांचे भाऊ आणि द्रौपदी तेथे नाही तेव्हा त्या त्यांनी देवराज इंद्राला त्याच्या भावांना भेटण्याची इच्छा व्यक्त केली ते म्हणाले की त्यांचे भाऊ आणि द्रौपदीला ज्या लोकांमध्ये जागा मिळाली आहे त्यांना सुद्धा त्या लोकांमध्ये स्थान पाहिजे आपल्या भावापेक्षा मोठे माझ्यासाठी काहीही नाही त्यानंतर देवराज इंद्र यमराजाबरोबर त्यांना पाठवले यमराजाबरोबर चालता चालता युधिष्ठर एक अशा रस्त्यावर पोचले जिथे खूप आधार होता चार बाजूनी खराब वास येत होते आणि तेथे आसपास शव पडलेले होते रस्त्याच्या अडचणींना वैतागून युधिष्ठरने देवदूताला विचारले या रस्त्यावर पुढे अजून किती दूरपर्यंत चालायचे आहे त्याच्या उत्तरामध्ये यमराजाने युधिष्ठरला सांगितले की खरं तर ते लोक नरकाच्या रस्त्यावर आहेत यमराज म्हणाले की मला देवतांनी आदेश दिला आहे की जेव्हा तुम्ही चालताना थकाल तेव्हा मी तुम्हाला परत माघारी घेऊन जाईल त्यामुळे जर तुम्ही थकले असाल तर परत मागे जायचे का जसे युधिष्ठर मागे जाण्यासाठी ओळले तेव्हा त्यांना तेथे दुःखी लोकांचे आवाज ऐकू ये येऊ लागले जे त्यांना तिथेच थांबण्याची सांगत होती युधिष्ठराने त्यांना नाव विचारले तर त्यांनी त्याचे नाव कर्ण अर्जुन नुकुल सहदेव भीम आणि द्रौपदी असे सांगितले तेव्हा युधिष्ठरने त्यांना सांगितले की मला माझ्या भावांना आणि द्रौपदीला भेटायचे आहे तेव्हा त्यांना पुढे नेले गेले सर्वात पहिला त्यांना द्रौपदी दिसली तेव्हा युधिष्ठराने पाहिले की द्रौपदीला अग्नीवरती उभे केले गेले आहे हे पाहून युधिष्ठिर म्हणाले की हा अन्याय आहे तेथे कोणतेही पाप केले नाहे। उलट तीचा सोबत पाप होते, नाही उलट तिच्यासोबत पाप झाले होते तेव्हा यमराजी म्हणाले नाही धर्म धर्मराज तू विसरत आहेस की पाचलीने पंचालिनी दुर्योधनाचा अपमान केला होता तिने दुर्योधनाला आंधळा म्हटलेला होतं तिने दुर्योधना बरोबरच कर्णाचा देखील अपमान केला होता तिने सर्व समोर कर्णाला सुपुत्र म्हटले होते आणि त्याचा अस्वीकार केला होता त्यात सुडाची ही अग्नी आहे पुढे गेल्यावर ती त्याला दिसली की कुणा कुणाच्या तरी मुखामध्ये बाण मारले जात आहेत तेव्हा त्याने यमराजाला विचारले की हे कोण तेव्हा यमराजाने सांगितले की हा तो आहे की ज्यामुळे स... श्वानाच्या तोंडामध्ये बाण मारले गेले होते आणि ज्यामुळे एकलव्याने आपली शिक्षा सोडावी लागली आणि अंगठा त्याग त्यागावा लागला होता तो अर्जुन आहे अर्जुनामुळे एकलव्याला खूप काही सहन करावे लागले आणि सोडावे लागले त्याचे ते पाप अर्जुनाला आज या परिस्थितीसाठी जबाबदार आहे पुढे इदुष्टने पाहिले त्याला समोर भीम दिसला त्यांनी पाहिले की भीमला देखील खूप वेदना सहन कराव्या लागल्या आहे त्याचे कारण यमराज यांनी सांगितले की भीमाने अन आन... अनितीने सूर्योदयाला मारले होते यमराज याने युधिष्ठरला विचारले की तुला नकुल आणि सहदेवाला पाहायचे नाहीत का तेव्हा युधिष्ठराने सांगितले की तो माझ्या मुलाप्रमाणे आहे मी त्याच्या अशी दशा पाहू शकत नाही तेव्हा यमराज म्हणाले की ठीक आहे आपण आता स्वर्गात जाऊन हे ऐकून युधिष्ठर यमराजाला म्हणाले तू परत जा मी माझ्या भावांना सोडून कुठेही येणार नाही यमदेवाने ही, ही गोष्ट जाऊन इंद्रांना सांगितली काही वेळानंतर देवराज इंद्र त्या ठिकाणी पोहोचले जिथे युधिष्ठर होते तेव्हा युधिष्ठराने देवराज इंद्रांना विचारले हे सगळं काय आहे तेव्हा देवराज इंद्राने सांगितले की तुम्ही अश्वत्थामा अश्वत्थामाचा मृत्यूची खोटी खबर देऊन आचार्य द्रोणाचार्याला वध केला होता त्यामुळे यदुष्टरला त्या धोक्यामुळे काही वेळ नरकामध्ये वेळ घालवावा लागला होता आता त्यांना स्वर्गामध्ये जायचं आहे जेथे त्यांचे भाऊ आधीपासूनच उभे आहेत त्यानंतर यधुष्ठरने देव नदी गंगेमध्ये स्नान करून मानव शरीर सोडून दिले आणि दिव्य रूप धारण केले त्या रूपामध्ये स्वर्गात जिथे अर्जुन नकुल सहदेव भीम त्यांची वाट पाहत होते यधुष्ठराने पाहिले की तेथे ते त्यांच्या भावाच्या बरोबर भगवान श्रीकृष्ण आणि द्रौपदी सुद्धा होते पाहिले की भीम भीमवायुदेवाजवळ बसले आहेत नकुल आणि सहदेव अश्विनी कुमाराच्या जवळ बसले होते आपल्या सगळ्या लोकांना स्वर्गामध्ये पाहून युधिष्ठिर आनंदित झाले तेथे त्यांना आपले सर्व भाऊ भेटले शिवाय कौ कौरवही भेटले तेव्हा श्रीकृष्ण त्यांना म्हणाले की आज येथे तुमचे एकशे सहा भाऊ स्वर्गात आहेत हे जर तुम्ही पृथ्वीवरती मिळून मिसळून राहिले असतात तर त्या धरतीला देखील स्वर्ग बनवलं असतं युद्ध हा नेहमी अंतिम प्रयत्न असतो पहिला प्रयत्न नेहमी प्रेम हाच असतो प्रेमाने स्वर्ग सर्व काही जिंकता येतं जेव्हा माणसामध्ये प्रेम येतं तेव्हा त्याच्यासोबत करुणा येते जेव्हा माणसासोबत करुणा असते तेव्हा एकमेकाच्या गरजा तो स समजू शक समजू लागला गरज समजू लागल्यावर एकमेकांचे महत्व लक्षात येते एकमेकांचे दुःख समजू लागतात एकमेकांच्या निर्णयाचे सन्मान करू लागतात जिथे एक दुसऱ्याविषयी सन्मान आहे तिथे युद्धासाठी कधीच जागा नसते आणि मिळून मिसळून राहिल्याने प्रेम वाढतं श्री गुरुदेव दत्त